जय शिवराय. आज आषाढी एकादशी, तर मी आपल्या सर्व महाराष्ट्रातील भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तर आज काळूराम बाबूराव तुपे 90 वर्षे हे आज पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आज पंढरपूरला गेले. तर त्याच्या निमित्ताने त्यांच्या कुटुंबाने हे आपल्या बेघर बांधवांसाठी तर त्यांचं वय वर्ष 90, तर आज ते वारीला गेलेत आणि आज आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदात साजरा केलेला जाणारा हा एक सण आणि देवावर एक निष्ठा असणारे असंख्य भाविक भक्त आज वारीसाठी आज त्या ठिकाणी जात असतात. तर त्यांच्याही आरोग्यासाठी मी आपल्या छत्रपती शिवरायांच्या चरणी, महादेवांच्या चरणी आज प्रार्थना करतो. तर तुम्हाला सगळ्यांनाही व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत जेवणाची पंगत आज आपल्या ह्या बेघर बांधवांसाठी आयोजित केली त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो व शुभेच्छा देतो. तर असे असंख्य लोक वारीच्या टायमाला सुद्धा बऱ्याच लोकांना दिसतात, मला फोन पण आले, पण ते कधी वारीत सहभाग घेऊ शकत नाही किंवा देवाच्या दर्शनाला जाऊ शकत नाही, कारण का आज हे समाजापासून पूर्णपणे वंचित झालेली लोक आहेत, सगळे मनोरुग्ण आहेत. तर आज यांना दोन घास आज आपण सुखाचे देण्याचं काम छत्रपती शिवरायांच्या मूर्तीपुढं, महादेवांच्या मूर्तीपुढं आज देण्याचं काम करतोय. तर असंच आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहा व काळूराम दादा बाबूराव तुपे यांचं खरंच मनापासून सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला तर धन्यवाद द्या आणि असंच आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. आणि आपल्यालाही वाटलं तर आपणही ह्या शिवजन्मभूमीत एक भेट देऊ शकता या बेघर बांधवांसाठी. आपल्या परीने फुलना फुलाची पाकळी मदत आज या लोकांसाठी करू शकता. चला, परत एकदा सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद.